नमस्कार, मी Jyoti Barkale Recipe मधून आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहे गाजर बर्फी. त्याची रेसिपी खूप साधी आणि टेस्टी, खायला तर खूपच टेस्टी. आज आपण गाजराची बर्फी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण बघूया. दोन तीन चमचे तूप, एक चमचा वेलची पावडर, ड्राय फ्रूट्स, पावशेर दूध, पावशेर साखर, अर्धा वाटी मिल्क पावडर आणि अर्धा किलो गाजर बारीक किसलेला. कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेऊ. त्यावरती बारीक किसलेलं गाजर घालू. गॅस फुल करून घ्यायचे आहे आणि चार ते पाच मिनिटं आपल्याला गाजर छान असं परतून घ्यायचं आहे. आता गाजराचा रंग चेंज झाला आहे आणि आता गाजर कमी पण झाला आहे. आपण आता यावरती दूध घालू. दोन तीन मिनिटं झाली आहे. गाजर आणि दूध छान असं व्यवस्थित शोषून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडर घातल्यावरती छान असं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून घेतल्यावरती गाजरची बर्फी छान अशी तयार होते. त्यामध्ये आता आपण साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारचा गोळा तयार होत असेल तर समजायचं आपलं गाजर बर्फीचं मिश्रण तयार आहे. ताटाला तूप लावून त्यात आपण मिश्रण काढून घेतलं आहे. त्यावरती आपण काही ड्रायफ्रुट्स घालून घेऊ. बर्फी सेट होण्यासाठी आपण एक तास फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तयार झाली आपली गाजर बर्फी. तुम्हाला आपली गाजर बर्फीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.